Beed जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित असल्याचा आरोप होत असलेला आणि 2 कोटी पवनचक्की खंडणी प्रकरणात आरोपी असलेला walmik karad या 22 दिवसांनंतर अखेर काल दिनांक 31 डिसेंबरला CIDला शरण गेला. त्यापूर्वी त्याने आपला एक व्हिडिओ देखील जारी केला होता. walmik karad Pune येथील CIDच्या ताब्यात आल्यानंतर काय काय घडामोडी घडल्या? रात्री उशिरा केज न्यायालयानं त्याला 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. नेमका हा घटनाक्रम कसा होता सविस्तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. अगदी फिल्मी स्टाईल पद्धतीनं walmik karadने मंगळवारी दुपारी 12 वाजता पुणे येथे CIDला आत्मसमर्पण केल्यानंतर त्याची CID अधिकाऱ्यांकडून सुमारे 2 तास चौकशी करण्यात आली. 3:30 वाजता त्याला घेऊन CID पथक केजकडे रवाना झाले. अटक केल्यानंतर आरोपीला 24 तासांच्या आत न्यायालयात हजर करणं आवश्यक असल्यानं beed CIDनं केज न्यायालयात खंडणी प्रकरणातील सुनावणीसाठी कोर्ट रात्रीपर्यंत चालू ठेवण्याची विनंती केली. ही विनंती कोर्टानं मान्य केली. रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान walmik karadला केजमध्ये आणल्यानंतर पहिल्यांदा केजमधील उपजिल्हा रुग्णालयात त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. लगेच केज पोलीस ठाण्यात walmik karadला कायदेशीर अटक करण्याची कारवाई पार पडली. त्यानंतर मोठ्या पोलीस बंदोबस्तात walmik karadला केज न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाच्या परिसरात दोन्ही बाजूच्या समर्थकांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यामुळे गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज देखील करावा लागला. रात्री 10 वाजता प्रथमच केजचे कोर्ट उघडण्यात आलं होतं. न्यायालयात तातडीची सुनावणी चालू होण्यापूर्वी मोठा ट्विस्ट आला. वैयक्तिक कारणास्तव आपण सरकारी पक्षाची बाजू मांडू शकत नसल्याचा अर्ज देत ॲडव्होकेट SS Deshpande यांनी या खटल्यातून अचानक माघार घेतली. त्यामुळे माजलगावमधील सहाय्यक सरकारी अधिवक्ता JB Shinde यांच्याकडे सरकारी पक्षाची बाजू मांडण्यासाठी जबाबदारी सोपवण्यात आली. गंभीर गुन्हा आणि घटनेचं गांभीर्य ओळखून शासनाने या संदर्भात माझी निवड केली असल्याचं ॲडव्होकेट JB Shinde म्हणाले. तर बचाव पक्षाच्या वतीनं walmik karadची बाजू मांडण्यासाठी ॲडव्होकेट हरिभाऊ गुट्टे आणि दुसरे वकील अशोक कवडे हे उपस्थित होते. दोन्ही बाजूंच्या वतीनं कोर्टामध्ये जोरदार युक्तिवाद करण्यात आला. सरकारी आणि बचाव पक्षानं कोणत्या बाजू मांडल्यात पाहूया. walmik karadची 15 दिवसांची पोलीस कोठडी मागण्यासाठी सरकारी पक्षानं पुढील मुद्दे सादर केले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा walmik karadच्या सांगण्यावरून काम करत होता. तो अजूनही फरार असून त्याचा आणि इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी walmik karadला कोठडी देणं आवश्यक आहे. 2 कोटीच्या खंडणीचा आणि हत्या प्रकरणाचा सहसंबंध असल्यानं त्याच्या अधिक चौकशीसाठी walmik karadचा ताबा महत्त्वाचा आहे. मोबाईलवरील संभाषण हे walmik karadचंच आहे का?
याची तपासणी करायची आहे. काम बंद करा नाहीतर हातपाय तोडू अशी धमकी वाल्मिक कराडनी दिली होती. खंडणी प्रकरण आणि संतोष देशमुख यांच्या हत्येचं कनेक्शन असल्याचा दावा सीआयडीनं केल्यामुळे तो मुद्दा देखील लक्षात घ्यावा लागणार आहे. वाल्मिक कराडनं आणखी किती गुन्हे करून दहशत पसरवली आहे याचा शोध घ्यायचा आहे. सीआयडीनं वाल्मिक कराडच्या 10 गुन्ह्यांची यादी तयार केल्याचं बोलल्या जात आहे. त्यामुळे सरकारी वकिलांनी हा देखील मुद्दा उपस्थित केला आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला 15 दिवसांची पोलीस कोठडी द्यावी असा युक्तिवाद सरकारी पक्षाच्या वकिलांनी केला. आता पाहूया बचाव पक्षाच्या वतीनं काय मुद्दे मांडण्यात आले. walmik karad हे सामाजिक कार्यकर्ते आणि गरीब राजकारणी आहेत. त्यांच्यावर नोंदवलेल्या खंडणीचा गुन्हा खोटा असून त्यासाठी पोलीस कोठडी मागणे चुकीचं आहे. खंडणीचे पैसे घेतल्याचे पुरावे आहेत का? आवाजाचे नमुने द्यायला आम्ही तयार आहोत, पण त्यासाठी न्यायालयीन कोठडी देण्यात यावी. हत्या प्रकरणातील राजकीय द्वेषापोटी नाव गोवण्यात येत आहे. आम्ही कायद्याचा सन्मान करतो, त्यामुळेच walmik karad हे स्वतःहून शरण आल्यानं त्यांना पोलीस कोठडी नको तर न्यायालयीन कोठडी देण्यात यावी असं मुद्दे वाल्मिक कराडच्या वकिलांनी उपस्थित केले. दरम्यान न्यायाधीशांनी निर्णय काही वेळासाठी राखीव ठेवला. नंतर मात्र बचाव पक्षाचा युक्तिवाद न्यायालयानं फेटाळला, कारण सीआयडीने काही महत्त्वाचे पुरावे सरकारी वकिलांना दिले होते. त्या आधारे न्यायाधीश AV Pawaskar यांनी रात्री जवळपास 12च्या सुमारास खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला 15 दिवसांची म्हणजेच 14 जानेवारीपर्यंत सीआयडी कोठडी सुनावली. रात्री 11च्या सुमारास सुनावणीला सुरुवात झाली होती. दोन्ही बाजूंच्या वकिलांनी सुमारे अर्धा तास युक्तिवाद केला. दरम्यान आरोपीला जर न्यायालयीन कोठडी मिळाली असती तर त्यांचा जामिनाचा मार्ग मोकळा झाला असता. तसा अर्ज त्यांनी दुसऱ्याच दिवशी केला असता. खंडणीच्या गुन्ह्यात walmik karad यांच्या व्यतिरिक्त दुसरा व्यक्ती असता तर जामीन मिळाला असता, परंतु मीडिया ट्रायलमुळे आणि कलम 308 उपकलम 5 हे चुकीच्या पद्धतीने लावण्यात एका निर्दोष माणसावर अन्याय होत असल्याचा आरोप बचाव पक्षाच्या वकिलांनी केला. 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर वाल्मिक कराडला beed सीआयडीने ताब्यात घेतलाय. पुढचा तपास सीआयडीचे DYSP Anil गुजर करणार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चौकशीच्या संदर्भाने वाल्मिक कराडच्या कोठडीतील 15 दिवस हे निर्णायक असणार आहे. दरम्यान केज पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधात खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्व अधिकार असताना मी CID office Pune Pashan road येथे सरेंडर होतोय. संतोष देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव त्यांच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष येतील त्यात मी जर दोषी दिसलो तर मला शिक्षा द्यावी. न्यायदेवता देईल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. सीआयडीला शरण जाण्यापूर्वी एक व्हिडिओ जारी करून स्वतः वाल्मिक कराडनं आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. पुढील तपासात वाल्मिक कराडचा सरपंच संतोष देशमुख हत्येशी संबंध येईल का, यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.